तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर हरिभाऊ किरपाल आहे आणि पत्ता मुक्काम पोस्ट बोथोडा, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
हां, पत्ता? बोथोडा, जिल्हा वर्धा. बरं, आपण हे हां, बोला सर.
आणि या या आर पी एस शहात्तरच्या हिशोबानं म्हणजे न तडस सरांच्या मार्गदर्शनाखाली मी ही शेती केली आणि या आर पी एस शहात्तरमुळं मला भरपूर फायदा झाला.
हो. फायदा झाला. कोणकोणत्या पिकासाठी वापरलं सर?
मी पराठीसाठी, सोयाबीनसाठी आणि चेनासाठी.
चण्यासाठी. कसं कसं वापरलं तुम्ही?
म्हणजे ना पराठीला बी वापरलं आणि सोयाबीनला बी वापरलं आणि चेन्यासोबतही वापरलं, बिजुरीस बी केलं आणि हो आणि वरतून बी वापरलं मी, फवारणी ती.
वापरलं. बरं बरं. बीज प्रक्रिया पण केली होती. बरं. वरतून वापरलं. हां हां हां. तर क किती वर्षापासून वापरतायत? या ना सर, या.
सर, मी याच वर्षाला मी वापरलं आहे.
या वर्षापासून वापरताय.
हो.
तर तुम्हाला तर हे वापरल्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये काही फरक झाला आहे का?
भरपूर फरक झाला सर.
किती फरक झाला सर?
अं, तरी असं समजा अ, अर्धापेक्षा जास्तच फरक झाला, अर्धापेक्षा.
अर्ध्यापेक्षा. म्हणजे समजा आपण आता उदाहरण घेऊया, सोयाबीनसाठी वापरलं तुम्ही, तर तुम्हाला अं, मागच्या वर्षी सोयाबीन किती झाली होती सर?
हो. मग गेल्या वर्षी सर मी पाच सहाचा आवरेज घेतला.
पाच सहाचा एकरी.
यावर्षी एकरी.
बरं, यावर्षी?
यावर्षी मी आठ नऊचा घेतला.
पाच सहा म्हणजे आठ नऊ म्हणजे तीन ते चार क्विंटलनं तुमची सोयाबीन वाढलेली आहे, बरोबर?
वाढली आहे.
चाळीस टक्के आपलं रिझल्ट दिला आहे, चाळीस टक्के वाढ आहे, बरोबर आहे.
रिझल्ट दिला. हो.
कपाशीमध्ये कसं वाटते?
कपाशीमध्ये तसंच सर.
तसंच आहे कपाशीमध्ये पण, चण्यामध्ये पण.
हो, कपाशी आणि चण्याही तसंच तसंच.
एकरी किती चणा झाला सर तुम्हाला?
एकरी मला साडे अकरा ते बारा पर्यंत.
साडे अकरा ते बारा क्विंटल.
हं.
हे एक नंबर रिझल्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. तर सर, तुमचा विश्वास बसला?
हो सर.
यस. तर ही आर पी एसची माहिती तुम्हाला कोणी दिली?
तडस सरांनी.
तडस सरांनी. नमस्ते तडस सर.
नमस्कार.
तर तुम्ही यांना माहिती दिली, तर तुम्ही समाधानी आहात?
हो. हो.
येस.
मी पण वापरलं, त्याच्यानंतर यायला दिलं.
तुम्ही पण वापरलेलं आहे. येस येस. म्हणजे आपण ह्या प्रत्येक गोष्टी वापरून पाहिलेल्या आहे.
हो सर.
येस सर. तर तुम्ही शंभर लोकांना सांगा.
हो.
धन्यवाद सर.